नाही, अर्थव्यवस्थेमध्ये तर राज्यावर आपण विचार विचारच करत नाही, आपण तर देशाचा विचार करतो. आपण Maharashtra म्हणून देशाच्या एकूणच आर्थिक प्रगतीमध्ये आमचं योगदान सर्वात मोठं नंबर एकचं असतं, Maharashtra चं योगदान असतं. ते मला वाटतं की सहज असं म्हणाले की आम्ही जिथं जिथं जातो त्या त्या राज्यामध्ये जीव ओतून काम करतो, हा त्याचा अर्थ आहे.
भाऊ अ,
साहेब आपण
विरोधकांना खर तर इतक्या गंभीर आरोपीला घेऊन आणल्यावर आनंद किंवा कौतुकाचे शब्द निघत नसेल तर कमीत कमी चुप राहावं. पण अशा पद्धतीने आणल्यानंतर या संदर्भामध्ये स्वतः जेव्हा राज्यकर्ते होते तेव्हा तर दाऊद इब्राहिमला आणलंच नाही, त्याला इनडायरेक्टली मदत करणारे यांना डोक्यावर घेऊन नाचले होते. मला वाटतं की विरोधी पक्षाला कधीतरी चांगलं बोलण्याची सवय लागणं हे जास्त महत्वाचं आहे.
चिराग पासवान.
जसं पुढारी चॅनलनी हा विषय लावून धरला तसं राज्यकर्ते पुढाऱ्यांनी असे विषय घडू नये यासाठी कडक कायदे करून अशा लोकांना कडक शिक्षा केली पाहिजे. असं आहे की काही घटना घडतात कारण शेवटी काही मानवी चुका करणारे लोक प्रशासनात असतात <clears throat> आणि या मानवी चुका करतात, पण त्यांना असं दंड दिला पाहिजे की पुन्हा कोणी भविष्यामध्ये तशा पद्धतीची हिंमत करू नये.
भाऊ राहुल.
त्याला पुढाकार घेता <laughs>
इकडे वरतून देणारे पुढाकार घ्यायला पाहिजे.
नाही नाही साहेब, मागच्या मंत्रिमंडळ विस्तारावेळेस अ, वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की लवकरच आपल्याला मोठं पद मिळेल.
काय करायचं रे आहे आपण,
त्या संदर्भात काही लवकर पद मिळण्याची शक्यता
तो विषय संपला आहे, कशासाठी त्याची आठवण करायची?
नाही नाही आज आज कार्यक्रम
आज त्यांनी शुभकामना दिली कार्यक्रमाच्या आयोजकांनी की आमच्या व्याख्यानमागे जे येतात ते पुढे जातात, गमतीने भाग घ्यायचा असतो.
त्यांनी देवेंद्रजींचंच नाव सांगितलं आणि ते मुख्यमंत्री झाले म्हणाले.
<laughs> सगळं आता आता नवीन विषय आणि नवीन चर्चा नको.
आता भविष्यात तुम्हाला काय आहे तशी संधी.
आज गम गमती जमतीचा विषय त्यांनी दिला.
आज राणाला साहेब आज
मतदारांचा अपमान पालकमंत्री असणे नसते याच्यात मतदारांचा अपमान, हा मतदारांची कामं न करणं हा मतदारांचा अपमान आहे.
नाही, बाकीचे.
पण कोणीतरी पालकमंत्री झाला नाही झाला याचा मतदारांच्या सन्मान अपमानाशी दुरान्वये संबंध नाही. मतदारांचा सन्मान म्हणजे त्याचं जीवन जगणं सहज सोपी व्हावं यासाठी सरकारने कृती करणं. कोणी मंत्री होणं, कोणी आमदार होणं, कोणी खासदार होणं, कोणी मुख्यमंत्री होणं याच्याशी आता उद्या एक कोणी पालकमंत्री केला आणि तो वाईट वागला तर हा मतदारांचा सन्मान होईल का? आता एवढंच आहे, कधी कधी काही कालावधी लागतो, पण याचा अर्थ मतदारांच्या सन्मानाशी नाही, प्रशासकीय कामाशी जोडण्याची आवश्यकता आहे. पण जी मला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये तीन मंत्री आहे आणि ते तीनही मंत्री हे पूर्ण शक्तीने काम करतायत.
भाऊ, बोगस.
नाही, जर ती संरक्षित वास्तू असेल तर नाशिक जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण डीपीडीसी मध्ये इतके पैसे दिले आहे, अशी वास्तू असण्याचं काहीच कारण नाही. संबंधित लोकप्रतिनिधींनी, हा ती खाजगी असेल तरच प्रश्न आहे. जसं आता मी ज्या सभागृहात आलो, माझ्याकडे एकदा निवेदन आलं होतं की याचं कायापालट करावा. मलाही आनंद झाला, कारण त्यासाठी आपल्याकडे निधी उपलब्ध आहे. जेव्हा समजलं की हे खाजगी आहे, तर खाजगी कोणत्याही गोष्टीला सरकारच्या पैशाने करता येईल.
हेरिटेज दर्जा दिलाय शासनाने त्याला.
मग हेरिटेज दिला तर शंभर टक्के चांगलं करता येईल, पैशाची कुठेही कमतरता नाही.
जवळपास तीस ते पस्तीस वर्ष झाले उलटून गेले, काही होत नाही.
मला वाटतं की मग तू तुम्ही उशीर का केला?
अक्षरशः सिमेंट कॉन्क्रीटची लेअर उठले तिथे.
मी सांस्कृतिक मंत्री असताना सांगितलं असतं तर मी ताबडतोब मान्यता दिली असती. मी एक मिनिटासाठी इथं आलो, मला सांगितलं की इथं आपण गोदावरी आरती सुरू करू. मी दहा दिवसात प्रशासकीय मान्यताच नाही, दहा दिवसात पैसे अकाउंटमध्ये दिले. तसं केलं असतं. ठीक आहे, पुढे पाहू.
त्याच आर्थिक.
याचं कारण मी कसं सांगू शकेल, याचं कारण गृह विभाग सांगेल, मला काय माहित राहील. मी तर एक चंद्रपूरमध्ये आमदार आहे, फक्त एवढं मला माहिती आहे मी सांस्कृतिक मंत्री होतो. सुदैवाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली. मी वाघनख आणलं, अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं, जे देशात कधी घडलं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांवर ब्रेल लिपीमध्ये पुस्तक केलं आणि मला विश्वास आहे की हर समस्याओं का समाधान छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आहे. मी श्रीशैलमला मंदिर बांधलं छत्रपतींचं. मला असं वाटतं की छत्रपती आमच्यासाठी देव कदाचित नसतील, पण देवापेक्षा कमी नाही आहे. आणि म्हणून त्यांचा अपमान करणाऱ्याला दंडित केलं पाहिजे. जर कायदे आता अपुरे असतील तर पुन्हा कायद्यामध्ये ॲडिशन केलं पाहिजे. ज्याच्या संदर्भात मी एक अशासकीय विधेयक मांडलं आहे, कदाचित ते जून जुलै अधिवेशनात येईल, तेव्हा मी ही आग्रही मागणी करणार आहोत की कोणी उठायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं धारिष्ट्य कोणी करू नये. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून तुम्ही आणि आम्ही आहोत. ते जर नसते तर आजही आमचा देश हा कदाचित लोकशाही मार्गाने पुढे जाऊ शकला असता का, हे प्रश्नचिन्ह आहे.
Okay sir.
Thank you.